Hello friend, Pooja shitre चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या गावावरून काहीतरी सरप्राईज आलं आहे मुलांसाठी. तर मुलं खूप एक्सायटेड आहेत. आता सकाळचे 8:30, 8:15 झालेले आहेत. त्यांना स्कूलला पण जायचं आहे. तर Shivraj, Yuvraj, you are excited? हां, close your eyes, open it. उघडा बरं, काय आलं आहे तुमच्यासाठी गावावरून? वर्ण से हाय.
हाय.
सगळ्या मावशांना हॅलो करा.
हाय.
हॅलो मावशांनो.
हॅलो मावशांनो.
कशा आहात?
कसे आहात?
हां, ओपन.
ओपन. थांबा, हे बघा, हे बघा, मला का मिळलं.
काढून दाखवा.
माझी आहे, हे पप्पाची आणि माझी.
You like it?
Yes.
तुम्हाला आवडलं का?
येस.
से कीर्ती मावशींना thank you.
कीर्ती मावशी, thank you. Thank you कीर्ती मावशी.
आम्हाला राख्या आवडल्या.
आम्हाला राखी आवडल्या आवडल्या.
सगळ्यांना से happy Rakshabandhan.
Happy Rakshabandhan. Happy Rakshabandhan.
बघू शकता, अशा राख्या आलेल्या आहेत गावावरून. हे देव राख्या आहेत, इथं पुण्यात नाहीत मिळत, म्हणून मी गावावरून मागवल्या देवांना बांधायसाठी. आणि हे शिवसाठी आणि हे यूसाठी आणि हे त्याच्या पप्पासाठी अशा राख्या बांधलेल्या आहेत. ओके, तर अशा राख्या पाठवलेल्या आहेत. Thank you कीर्ती, कीर्ती मावशी.
Thank you कीर्ती मावशी.